एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याने तक्रार करून सुद्धा त्या व्यक्तीवर, महेश गरबुडेवर जर खंडणीचा गुन्हा दाखल होत नसेल तर त्याच्या पाठीमागे नक्की कोणत्या शक्ती आहेत? गेल्या काय काळामध्ये हा व्यक्ती गणेश गरबुडे, हा महेश गरबुडे हा बाळासाहेब सानप आणि त्याच्यानंतर लक्ष्मण हाके यांच्यासोबत दि- ब- दिसलेला आहे. आणि आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की काल अतुल सावे जे सामाजिक न्याय मंत्री आहेत त्यांना हे बाळासाहेब सानप आणि लक्ष्मण हाके भेटलेले आहेत आणि ते दोघे ह्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. यांचं नक्की लिंकिंग काय आहे आणि पुण्याच्या सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अशा पद्धतीनं खाजगी क्लासेस चालक, जे काही शैक्षणिक संस्था आहेत किंवा सामाजिक संस्था आहेत किंवा त्याच्यानंतर जे आपल्या सारथी बार्टीसारख्या ज्या काही बहुजन समाजाच्या कल्याणासाठी उभ्या राहिलेल्या संस्था आहेत त्यांना या ज्या प्रकारे ब्लॅकमेल केलं जात आहे याची सखोल चौकशी व्हावी आणि संबंधित जे कोण असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची मागणी.